नमस्कार, मी नंदिनी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला आज आपण वर्षभर साठवणुकीचा काळा मसाला व लाल मिरची पावडर कशी बनवायची ते आपण पाहूया. तर मी मिरच्या किती आणायच्या, खडे मसाले किती वापरायचे, त्याचं प्रमाण किती वापरायचं ते आपण सविस्तर माहिती पाहूया. तर मी रेसिपीला सुरुवात करते. तर इथं मी लवंगी मिरची दोन किलो आणलेली आहे, अर्धा किलो बेडगी मिरची आणलेली आहे. वाळू घातल्यात उन्हामध्ये कडकडीत वाळवून घ्यायचे आहेत. हे मसाले मांडलेत, मी लिहून ठेवलेले आहेत. मी पंचवीस ग्रॅम, एक तोळा, पन्नास ग्रॅम असे मसाले आहेत. तरी अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो धने, तेजपत्ता पन्नास ग्रॅम, अर्धा किलो कांदे मसाले घेतलेले आहेत. तर चला आता आपण चुलीवरती भाजून घेऊ. हे तवा ठेवलेला आहे लोखंडी. एक चम्मच तेल टाकून दालचिनी भाजून घेतली. चक्री फूल टाकलेलं आहे. तव्याच्या क कडेला वडून ठेवायचा मसाला, त्यामधला ते तेल, मसाल्यामधलं तेल तव्यामध्ये नितळून येतं आणि आपला मसाला तेलकट होत नाही. त्याच्यामुळं तव्यामध्येच मसाले भाजून घ्यायचे आहेत. जायपत्री टाकलेले आहे, ते पण भाजून घ्यायचे असे दोन मिनिट. तेल टाकते एक चम्मच. मसाला विलायची टाकलेले आहे, ते पण खालीवरी करून घ्यायचे आहे. चांगलं गरम करून घ्यायचे. असं कडेवरती ओढून ठेवायचं, तेल नितळून येतं तव्यामध्ये. सुंठ हळकून टाकलेले आहे, त्याचे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता, मी केलेले नाही तुकडे.
तव्याच्या कडेला ओढते. हे लवंग टाकली. लवंग कशी तडतड उडत आहे, काढून घेते. सर्व मसाले कसे चांगले दोन मिनिट भाजून घ्यायचे चांगले. काळे मिरे टाकलेत. काळे मिरे पण खालीवरी करून घेतलेत. जिरे टाकले. जिरे प जिरे, मोहरी, ओवा, बडीशोप, खसखस हे तेलाचा वापर न करता भाजून घ्यायचेत फक्त हे मसाले छोटे छोटे. कांदा, खोबरं, धने एक एक चम्मच तेल टाकून भाजून घ्यायचे आहेत. इथून पुढं मी भाजलेले मसाले दाखवले नाहीत, आपला व्हिडिओ मोठा होतो त्याच्यामुळं. तीळ तीळ टाकते मी. तीळ पण तीळ तेल न टाकता भाजून घ्यायचे. आता हे भाजायचे झालेले आहेत. मी मिरची आणलेत भाजायला, बेडगी मिरची आणि लवंगी मिरची. हे दोन किलो लवंगी मिरची आहे आणि बे बेडगी मिरची अर्धा किलो आहे. तर एक एक किलोचं प्रमाण भाजून घ्यायचं आहे. एक किलो लवंगी मिरची घेऊन त्यामध्ये पाव किलो बेडगी मिरची टाकायची आहे. ते आपल्या मसाल्याचा कलर येण्यासाठी ती बेडगी मिरचीचा वापर करायचा आहे. आवडत असेल तर करा करू शकता किंवा नाही आवडत नसेल तर नका करू.
भाज्याचा कलर छान येतो या बेडगी मिरचीने, मसाल्याचा पण छान येतो. हे तेल एक चम्मच टाकून पाच मिनिट मिरच्या छान भाजून घ्यायच्या, गरम करून घ्यायच्यात. काढून घेते मिरची मी. लवंगी मिरची टाकते, बरोबर एक किलो घ्यायची आहे. मिरचीमध्ये पण एक चम्मच तेल टाकून मिरच्या भाजून घ्यायच्यात. लाल मिरची पावडर बनवण्याच्या मिरच्या भाजायच्या नाहीत, तशाच कडक वाळवून त्याच्यामध्ये जिरे, ओवा, जिरे, धने टाकून कांडून आणायचे आहेत. मी लसणाचा वापर करत नाही, पुढं चालून मसाला खराब होतो, त्याच्यामुळं मी लसणाचा वापर करत नाही. हे भाजायच्या मिरच्या झालेल्या आहेत. हे लाल मिरची पावडर बनवण्याच्या बनवण्यासाठी धने जिरे घेतलेत. हे भाजलेल्या मिरच्या आहेत. तेल घेतले आणि मसाले पूर्ण भाजून घेतलेले आहेत. मीठ घेतले. आता ही मिरच्या घेऊन मिरची कांडपमध्ये जाऊन कांडून आणायच्या आहेत. मिरच्या कांडपमध्ये घेऊन आलेल्या आहे, तर मिरच्या टाकलेल्या आहेत कांडायला उन्हाताईनी. तर हे आपल्या मिरच्या मसाला तयार होत आहे. हे झाले आपली लाल मिरची पावडर तयार व ला काळा मसाला तयार. पाहू शकता लाल मिरची पावडरला का लाल कलर आलेला आहे, काळ्या मसाल्याला काळा कलर आलेला आहे. किती छान मसाला तयार झालेला आहे. कसा सुटसुटीत एकदम छान मोकळा झालेला आहे मसाला. तेलकट बनवायचा नाही, वर्षभर टिकण्यासाठी मोकळा सुट्टाच ब बनवायचा आहे मसाला.
मी आता प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवते हे मसाला. तुम्ही काचा काचाची बरणी असेल तर काचाच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता. काचाच्याच बरणीमध्ये मसाला छान राहतो, कलर त्या म मसाल्याचा जशाच तसा राहतो. तरी माझ्याकडे प्लॅस्टिकचीच आहे, त्याच्यामुळं मी त्याच्या प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये मी मसाला भरून ठेवते. तर असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नंतर भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.